पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी होत तो खूप चिंताजनक विषय दुसरं त्याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक, एक लाख रुपये बक्षित होतो चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतो गर्भलिंग निधनाच्या निधनाच्या संदर्भात अत्यंत प्रभावीपणाने कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याबद्दल राज्यस्तरावरती सर्व पोलीस विभागाचे म्हणजे सर्व डीएसपी आणि आयजी आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाची सगळ्या यंत्रणेला सूचना दिलेल्या पुढच्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला त्या सगळ्याची महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती माहिती देते किंवा काम करणाऱ्यांना खर तर हा जो कायदा आहे या कायद्याला अधिक प्रभावीपणानं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे कारण राज्यातलं आणि देशातलं एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी आहे तो खूप चिंताजनक विषय आहे त्यामुळे साहजिकच देशपातीवरती सुद्धा याच्याबद्दल अधिक कडक कारवाई करण्याबद्दल आणि प्रभावीपणाने अंमलबजावणी करण्याबद्दल सूचना आरोग्य विभागाला प्राप्त झालेल्या आहेत परवाच एक आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या एन असतील जे सोशल ऍक्टिव्हिस्ट असतील त्यांना सुद्धा ना या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं जिल्हा स्तरावरच्या सगळ्या कारवाया एका बाजूला पोलीस प्रशासन दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणं दुसरं याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक लाख रुपये बक्षीस होतो एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे डिकॉय असतात म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हाला मदत करायला त्यांना सुद्धा एक लाख बक्षीस बक्षीस रुपये एक लाख सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठी सहकार्य आम्ही जाहीर करतोय त्याबद्दलचा निर्णय होईल या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता पी सी एन डी टी अॅक्ट जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं हे अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील अनेक चांगले लोक अतिशय उत्साहाने सहभागी होतील फ्लाईंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाईंग स्क्च्या वतीने जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतो होत असेल तर ते दुर्दैवी आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये ही सर्व समाजाची जबाबदारी आहे आणि जर समाजातले जर काही अशा एनजीओ आणि सोशल ऍक्टिव्हिस्ट पुढे येत असतील तर त्यांना मदत करणे हे आमचं कर्तव्य आहे जर अशा पद्धतीनं कोण शासकीय यंत्रणेतील लोक करत असतील तर त्याची चौकशी आपण करू आणि त्या सगळ्यांना योग्य त्या समाजाने सूचना